स्वामींची उपस्थिती. मुलांच्या अभ्यास खोलीत किंवा टेबलवर स्वामींची छोटी मूर्ती किंवा फोटो ठेवा. सकाळी उठल्यावर, दिवा लावल्यावर आणि रात्री झोपताना त्यांना नमस्कार करायला लावा. यामुळे मुलांना नियमित भक्तीची सवय लागते. नामजपाची साधी प्रार्थना. मुलांना सोपी प्रार्थना शिकवा. श्री स्वामी, मला चांगली बुद्धी, आरोग्य, अभ्यासाची शक्ती आणि दयाळू बनव. सर्वांचे कल्याण हो. हे नियमित करण्याने त्यांच्या मनात भक्ती आणि सकारात्मक विचार निर्माण होतात. वर्गीकृत अनुभव. मुलं टीव्ही, मोबाईल किंवा बाहेरच्या वातावरणावर सहज प्रभावित होतात. त्यामुळे घरात आईवडिलांनी सकारात्मक उदाहरण घडवणे महत्वाचे आहे. स्वतः खोटं बोलू नका, वादविवाद टाळा आणि नैतिक मूल्य पाळा. कथा आणि गुरुशिक्षा. लहान वयापासून स्वामींच्या कथांचे पुस्तक वाचवा किंवा ऐकवा. मुलांना समजेल की स्वामी हे गुरु आहेत आणि त्यांचे